नमस्कार भाऊ.
नमस्कार.
नमस्कार. आपला पूर्ण परिचय द्या.
राजेश विठ्ठल हरणे.
हां.
मुक्काम पोस्ट पिंपरी खुर्द,
तालुका
तालुका अकोट.
तालुका अकोट, जिल्हा अकोला.
आउट, जिल्हा अकोला. बरं, हे जे आपलं संत्र्याचं शेत आहे, किती एकर आहे सर हे?
हां, हे आहे पूर्ण 3 एकर.
3 एकर.
हां
बरं, आपल्या हाती हे धन्वंतरीचं RPS76 ऑर्गॅनिकमध्ये आहे, तर आपण याचा कसा यूज केला आपल्या या संत्रा बगीच्यावर?
हां. याच्या म्हणजे फळातही फरक पडला. पत्ती दोन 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 वेळा आणि RP76 केली.
नाही, किती फवारण्या घेतल्या तुम्ही, यूज कसं केलं? दोन वेळा. दोन वेळा तुम्ही मायकोरिच आणि RPS76 फवारणी केली. तर तुम्हाला याच्यात काय रिझल्ट वाटला?
एक नंबर रिझल्ट वाटला की फळातही फरक पडला, पत्तीतही फरक आहे आणि साईजही चांगली आहे.
हां हां, साईजही चांगली आहे, साईजही चांगली आहे, चमक चांगली आहे.
हां, चांगली चांगली आहे.
बरं, हे जे धन्वंतरीचे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे हे तुम्ही किती दिवसापासून वापरून राहिले?
गेल्या वर्षी हो, गेल्या वर्षीपासूनच. हां हां हो
मागच्या वर्षी तुम्ही वापरले, यंदाही वापरले. तर आज हा जो तुमचा आपला तुम्ही फवारणीचाच खर्च केला फक्त, ड्रिंचिंगचा खर्च केला नाही.
हो. नाही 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 केला नाही.
तर आज रोजी तुमच्या वावरात चांगला रिझल्ट आहे. तुम्ही जर याचा ड्रिंचिंगचा उपयोग केला तर अजूनही पण रिझल्ट चांगले येतील.
हां.
बरं, अशा या अमृततुल्य प्रोडक्टची तुम्हाला माहिती कोणी दिली?
आपले सुभाष भूतात.
हे वरुळेहून सुभाष भाऊ तातोर यांच्या मार्फत तुम्ही हे प्रोडक्ट घेतले.
हो हो, दादा.
बरं, हे तुम्ही एक चांगले रिझल्ट तुम्हाला आहेत, हे एवढेच चांगले जबरदस्त प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात.
हो.
आणि इतर शेतकऱ्यांना काय संदेश राहील काका तुमचा?
बस की बुवा या औषधानं आम्हाला फरक पडला.
काय सांगसान तुम्ही इतर शेतकऱ्यांना की फरक? बरं, एकच याच्यात जो रासायनिक खताचा याच्या आधी तुम्ही खर्च करत होते त्या तुलनेत हा खर्च वाढला की कमी झाला?
हां, थोडा कमी झाला.
कमी झाला, म्हणजे खर्चही कमी झाला आणि रिझल्ट पण चांगला आहे, चमक आहे, सगळं साईज पण चांगली आहे आणि जो काही फवारणीचा खर्च आहे हा पण कमी आहे.
हां, आहे. हां, कमी.
म्हणजे अशा या तिन्ही फॉर्मेटमध्ये आपलं औषध तुमच्या नजरेत चांगलं बनलं. तर धन्यवाद मंडळी.